Kolhapur शहरातील कचरा उठाव आणि स्वच्छतेच्या कामात हलगर्जीपणा केल्याबद्दल महापालिकेचे मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पवार यांना आज प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी निलंबित केलं असून त्यांच्या विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. त्याबरोबरच अधीक्षक मारुती मधाळे आणि आरोग्य निरीक्षक आनंदा बावडेकर यांनाही निलंबित करण्यात आलंय. शिवाय जनसंपर्क अधिकारी मोहन सूर्यवंशी यांच्यासह 5 जणांवर दंडात्मक कारवाई केली आहे. या कारवाईमुळे महापालिका वर्तुळात खळबळ उडाली आहे. Kolhapur महापालिकेचे मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पवार यांच्याकडे शहरातील साफसफाई करणं, कचरा उठाव करणं, कचरा प्रक्रियेवर नियंत्रण ठेवणं ही कामं सोपवली आहेत. पण साफसफाई करताना आरोग्य निरीक्षक, मुकादम, सफाई कामगार यांच्याकडून कचरा जाळण्याचे प्रकार वारंवार निदर्शनाला येत आहेत. यापूर्वीही स्वच्छता विभागाकडील कामामध्ये अक्षम्य दुर्लक्ष केल्याबद्दल जयवंत पवार यांना निलंबित केलं होतं. त्याशिवाय 3000 रुपये दंडही करण्यात आला होता. त्यामुळे प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी जयवंत पवार यांना निलंबित करण्याचा आदेश दिलाय. आज सकाळी 6 वाजता बुद्ध गार्डन इथं ॲटो टिप्पर पार्किंगच्या ठिकाणी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अचानक तपासणी केली असता टिप्पर नियोजनासाठी अधीक्षक मारुती मधाळे आणि आरोग्य निरीक्षक आनंदा बावडेकर यांची जबाबदारी असताना ते उपस्थित नव्हते. त्यामुळे 28 टिप्पर थांबून असल्याचं निदर्शनाला आलं. त्यामुळे त्यांनाही निलंबित करण्यात आलंय. शहर समन्वयक हेमंत काशीद आणि मेघराज चडचणकर यांच्याकडे शहर स्वच्छता समन्वयक म्हणून महत्त्वाची जबाबदारी आहे. त्यांनीही कामात हलगर्जीपणा केल्याबद्दल दोघांना प्रत्येकी 5000 रुपयांचा दंड करण्यात आलाय. शहरातील सफाई कर्मचाऱ्यांबाबत पत्रकारांच्या ग्रुपवर सफाईबाबत पोस्ट व्हायरल होत होती. याबाबत आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत कोणताही खुलासा करण्यात आला नसल्याचं निदर्शनाला आल्यानं जनसंपर्क अधिकारी मोहन सूर्यवंशी यांना 3000 रुपयांचा दंड करण्यात आलाय. YP Powar नगरमध्ये कचऱ्याचे ढीग निदर्शनाला आल्यानं आरोग्य निरीक्षक शर्वरी कांबळे यांना 1500 रुपये, मुकादम प्रफुल्ल आयवाळे, सागर बुचडे, संग्राम कांबळे यांना प्रत्येकी 500 रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. तर मुख्य आरोग्य निरीक्षक पदाचा कार्यभार पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील यांच्याकडे सोपवण्यात आलाय.